भारतीय राज्यघटनेत काही पानं अशी आहेत जी उघडली की देशाचं अख्खं राजकारण, आपलं स्वातंत्र्य या सगळ्याचं स्वरूप बदलण्याची ताकद ठेवतात.
हो, आणि आज आपण त्यातल्याच एका अत्यंत महत्त्वाच्या आणि तितक्याच संवेदनशील भागाबद्दल बोलणार आहोत.
आणीबाणीच्या तरतुदी.
अगदी बरोबर. आपण बोलतोय राज्यघटनेच्या भाग 18 बद्दल, कलम 352 ते 360.
हां, तो भाग आहे जो संघराज्याचं स्वरूप म्हणजे फेडरल स्ट्रक्चर क्षणार्धात एकात्मिक करू शकतो.
बरोबर. आणि एक महत्वाची गोष्ट, या तरतुदींची प्रेरणा आपण जर्मनीच्या वायमर राज्यघटनेतून घेतली आहे. हा एक परीक्षेसाठी महत्वाचा मुद्दा आहे.
आणि इतिहासाचा अभ्यास करणाऱ्यांना माहीत असेल की तिथे काय झालं होतं.
म्हणूनच आपल्या घटनाकारांनी या तरतुदी घेताना त्यावर खूप बंधनं घातली आहेत.
चला तर मग या पॉवरफुल भागाला हात घालूया. सुरुवात करूया कलम 352 पासून, राष्ट्रीय आणीबाणी. ही लागू करण्याची प्रक्रिया नेमकी काय आहे? राष्ट्रपती स्वतःच्या इच्छेने हे करू शकतात का?
अजिबात नाही. आणि हाच आपल्या राज्यघटनेचा पहिला सेफ्टी लॉक आहे.
अच्छा.
राष्ट्रपती आणीबाणीची घोषणा केवळ आणि केवळ केंद्रीय कॅबिनेटच्या लेखी शिफारसीनंतरच करू शकतात.
तोंडी नाही. लेखी शिफारस हा शब्द खूप महत्वाचा आहे.
हो, आणि ही घोषणा तीन कारणांवर आधारित असू शकते. एक, युद्ध. दोन, परकीय आक्रमण.
आणि तिसरं, सशस्त्र बंड.
अगदी.
तुम्ही तिसरं कारण सशस्त्र बंड म्हणालात, पण मूळ राज्यघटनेत तर अंतर्गत अशांतता असा शब्द होता ना?
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा पकडला आहे. हा बदल खूप महत्वाचा आहे.
का आणि कधी झाला हा बदल?
हा बदल थेट 1975च्या आणीबाणीचा परिणाम होता. अंतर्गत अशांतता हा शब्द इतका संदिग्ध आणि व्यापक होता की त्याचा गैरवापर होऊ शकत होता.
म्हणजे सरकारला न पटणारं कोणतंही आंदोलन याखाली येऊ शकलं असतं.
बरोबर. तोच अनुभव लक्षात घेऊन 44व्या घटनादुरुस्तीने 1978 साली हा शब्द काढून टाकला.
आणि त्या जागी सशस्त्र बंड हा अधिक ठोस शब्द वापरला.
हो, म्हणजे आता केवळ सरकारविरोधात शस्त्र उचललं गेलं तरच हे कारण वापरता येईल.
म्हणजे गैरवापराला मोठा आळा बसला. ठीक आहे, मग एकदा राष्ट्रपतींनी घोषणा केली की झालं?
नाही, इथे संसदेची भूमिका अत्यंत महत्वाची आहे.
काय आहे ती भूमिका?
घोषणेच्या तारखेपासून एका महिन्याच्या आत संसदेच्या दोन्ही सभागृहांनी तिला मान्यता देणं बंधनकारक आहे.
आणि ही मान्यता साध्या बहुमताने चालत नाही, बरोबर?
नाही, यासाठी विशेष बहुमत म्हणजे स्पेशल मेजॉरिटी लागते.
एक मिनिट, हे विशेष बहुमत म्हणजे नेमकं काय? थोडं सोपं करून सांगाल का?
नक्कीच. विशेष बहुमत म्हणजे दोन अटींची पूर्तता व्हावी लागते.
पहिली अट, सभागृहाच्या एकूण सदस्य संख्येचं बहुमत.
आणि दुसरी?
दुसरी अट म्हणजे त्याचवेळी हजर असलेल्या आणि मतदान करणाऱ्या सदस्यांपैकी किमान 2/3 सदस्यांचं बहुमत.
अच्छा, म्हणजे ही खूप कठीण अट आहे.
हो, याचा अर्थ केवळ सत्ताधारी पक्षाच्या इच्छेने हे शक्य नाही, तर व्यापक राजकीय सहमतीची गरज असते.
समजलं. आणि एकदा ही मान्यता मिळाली की आणीबाणी किती काळ लागू राहते?
एकदा मान्यता मिळाल्यावर ती 6 महिन्यांसाठी लागू राहते.
फक्त 6 महिने?
हो, आणि जर ती पुढे सुरू ठेवायची असेल तर दर 6 महिन्यांनी संसदेकडून पुन्हा विशेष बहुमताने मंजुरी घ्यावी लागते.
म्हणजे प्रत्येक 6 महिन्यांनी सरकारला संसदेला सामोरं जावं लागतं.
अगदी. हा सुद्धा एक महत्वाचा चेक अँड बॅलन्स आहे.
आणि ही आणीबाणी समाप्त कशी होते? ती मागे घेण्याचे मार्ग काय आहेत?
याचे दोन मार्ग आहेत. पहिला सोपा आहे. राष्ट्रपती कधीही एक घोषणापत्र काढून आणीबाणी रद्द करू शकतात.
यासाठी संसदेची मान्यता लागत नाही?
नाही, पण दुसरा मार्ग अधिक महत्वाचा आहे. तो लोकशाहीला अधिक शक्ती देतो.
तो कोणता?
जर लोकसभेने साध्या बहुमताने आणीबाणी रद्द करण्याचा ठराव मंजूर केला, तर राष्ट्रपतींवर ती रद्द करणे बंधनकारक असतं.
अरे वा, म्हणजे लावताना विशेष बहुमत, पण रद्द करण्यासाठी लोकसभेचं साधं बहुमतही पुरेसं आहे.
बरोबर.
आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, राष्ट्रीय आणीबाणीचे परिणाम काय होतात? देशाच्या संघराज्यीय रचनेवर काय परिणाम होतो?
परिणाम खूप मोठे आणि दूरगामी असतात. सर्वात मोठा बदल म्हणजे देशाची संघराज्यीय रचना, म्हणजे फेडरल स्ट्रक्चर, तात्पुरती एकात्मिक म्हणजे युनिटरी होते.
याचा अर्थ केंद्र सरकारला राज्यसूचीतील कोणत्याही विषयावर कायदे करण्याचा अधिकार मिळतो?
हो, पूर्ण अधिकार.
मग राज्य सरकारांचं काय होतं? ती बरखास्त होतात का?
नाही, हा एक सामान्य गैरसमज आहे. राज्य सरकार बरखास्त होत नाहीत, ती काम करत राहतात.
मग बदल काय होतो?
ती केंद्राच्या पूर्ण नियंत्रणाखाली येतात. केंद्र त्यांना कोणत्याही विषयावर कार्यकारी निर्देश देऊ शकतं, जे पाळणं त्यांच्यावर बंधनकारक असतं.
आणि लोकसभेचा कार्यकाळाचं काय?
लोकसभेचा कार्यकाळ एकावेळी एका वर्षाने वाढवता येतो, पण एक अट आहे.
कोणती?
आणीबाणी संपल्यानंतर हा वाढवलेला कार्यकाळ 6 महिन्यांपेक्षा जास्त असू शकत नाही.
ठीक आहे, हे झालं कलम 352. पण यानंतरची कलम 353, 354 आणि 355 यांचा याच्याशी काय संबंध आहे?
ही कलमं म्हणजे कलम 352च्या परिणामांचाच विस्तार आहेत असं म्हणता येईल.
अच्छा.
कलम 353 स्पष्ट करतं की केंद्राचे कार्यकारी अधिकार राज्यांपर्यंत कसे विस्तारित होतात आणि केंद्र राज्यसूचीवर कायदे करू शकतं.
आणि कलम 354?
ते आर्थिक बाबींशी संबंधित आहे. ते राष्ट्रपतींना अधिकार देतं की ते केंद्र आणि राज्यांमधील आर्थिक वितरणाच्या शिफारशींमध्ये बदल करू शकतात.
आणि कलम 355 ते तर कर्तव्याबद्दल बोलतं असं वाटतंय.
बरोबर. एकीकडे केंद्राला हे प्रचंड अधिकार मिळतात, पण त्याचवेळी कलम 355 केंद्रावर एक मोठी जबाबदारीसुद्धा टाकतं.
कोणती जबाबदारी?
यानुसार केंद्राची तीन कर्तव्य आहेत. एक, बाह्य आक्रमणापासून प्रत्येक राज्याचं संरक्षण करणं. दोन, अंतर्गत बंडखोरीपासून राज्याचं संरक्षण करणं.
आणि तिसरं?
तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक राज्यातील सरकार हे घटनात्मक तरतुदींनुसारच चालेल याची खात्री करणं.
आणि विचार करा, जर एखादं राज्य स्वतःचं घटनात्मक मार्गावरून घसरलं तर केंद्र आपली ही तिसरी जबाबदारी कशी पार पाडणार? मला वाटतं याच प्रश्नाचं उत्तर आपल्याला कलम 356 मध्ये मिळतं.
अगदी अचूक. कलम 356, ज्याला आपण राष्ट्रपती राजवट म्हणतो.
हो, सर्वात जास्त चर्चेला जाणारं कलम.
ही दोन कारणांमुळे लावली जाऊ शकते. पहिलं कारण जे कलम 355शी जोडलेलं आहे.
जेव्हा राज्यात घटनात्मक यंत्रणा कोलंबडली असेल.
बरोबर. आणि दुसरं कारण कलम 365 मध्ये आहे, जेव्हा एखादं राज्य केंद्राने दिलेले निर्देश पाळण्यात अपयशी ठरतं.
याची मान्यता प्रक्रिया राष्ट्रीय आणीबाणीपेक्षा वेगळी आहे का?
हो, आणि हा फरक परीक्षेसाठी खूप महत्वाचा आहे.
काय फरक आहे?
राष्ट्रपती राजवटीच्या घोषणेला संसदेने 2 महिन्यांच्या आत मान्यता द्यावी लागते.
2 महिने. राष्ट्रीय आणीबाणीसाठी एक महिना होता.
बरोबर. आणि इथे विशेष बहुमत लागत नाही, तर साध्या बहुमताने मान्यता पुरेशी असते.
थांबा, इथे मला एक प्रश्न आहे. राष्ट्रीय आणीबाणीसारख्या गंभीर गोष्टीसाठी विशेष बहुमत, पण राष्ट्रपती राजवटीसाठी फक्त साधं बहुमत, यात एवढा फरक का?
यामागे असा तर्क दिला जातो की राष्ट्रीय आणीबाणी संपूर्ण देशाच्या अस्तित्वावर परिणाम करते, त्यामुळे त्यासाठी कठीण अट ठेवली आहे.
आणि राष्ट्रपती राजवट ही एका राज्यापुरती मर्यादित असते.
हो, जरी तिचे परिणाम गंभीर असले तरी तिचा आवाका राष्ट्रीय आणीबाणी एवढा नसतो.
समजलं. आणि याचा कालावधी, तो पण राष्ट्रीय आणीबाणीसारखाच आहे का?
नाही, इथेही फरक आहे. एकदा मान्यता मिळाल्यावर राष्ट्रपती राजवट 6 महिन्यांसाठी लागू राहते.
आणि ती किती काळ वाढवता येते?
ती दर 6 महिन्यांनी वाढवता येते, पण जास्तीत जास्त 3 वर्षांपर्यंतच.
फक्त 3 वर्ष?
हो. आणि इथे अजून एक अत्यंत महत्वाची अट आहे, जी एक एक्झाम ट्रॅप असू शकते.
कोणती अट?
राष्ट्रपती राजवट एक वर्षानंतर पुढे वाढवायची असेल तर दोन अटींची पूर्तता होणं बंधनकारक आहे.
त्या कोणत्या?
एक, त्यावेळी देशात राष्ट्रीय आणीबाणी लागू असावी आणि दोन, संबंधित राज्यात निवडणुका घेणं शक्य नाही असं निवडणूक आयोगाने प्रमाणपत्र दिलेलं असावं.
या दोन अटींशिवाय एक वर्षानंतर ती वाढवता येत नाही.
अगदी.
याचे परिणाम तर राज्यासाठी खूप गंभीर असणार.
हो, राष्ट्रपती राजवटीत राज्याचे मंत्रिमंडळ बरखास्त केले जाते.
म्हणजे मुख्यमंत्री आणि मंत्री पदावरून दूर होतात.
हो, राज्य विधिमंडळ एकतर विसर्जित केलं जातं किंवा निलंबित अवस्थेत ठेवलं जातं.
आणि त्या राज्यासाठी कायदे करण्याचा संपूर्ण अधिकार संसदेला मिळतो.
याबद्दलचं पुढचं कलम म्हणजे कलम 357 बोलतं.
बरोबर.
आता आपण त्या भागाकडे वळूया जिथे अनेकांचा गोंधळ उडतो, मूलभूत हक्कांवर होणारा परिणाम. कलम 358 आणि 359 यात नेमका फरक काय आहे?
हा फरक समजून घेणं खूप गरजेचं आहे. सुरुवात करूया कलम 358 पासून. हे कलम फक्त आणि फक्त कलम 19शी संबंधित आहे, ज्यात आपल्याला सहा प्रकारची स्वातंत्र्य मिळतात. जेव्हा युद्ध किंवा परकीय आक्रमण या कारणांवरून राष्ट्रीय आणीबाणी घोषित होते, तेव्हा कलम 19 मधील ही स्वातंत्र्य आपोआप निलंबित होतात.
आपोआप म्हणजे त्यासाठी वेगळा आदेश लागत नाही?
नाही, वेगळ्या आदेशाची गरज नसते. आपोआप हा शब्द इथे कळीचा आहे.
आणि सशस्त्र बंड या कारणावरून आणीबाणी लागली तर?
तर कलम 19 आपोआप निलंबित होत नाही. हा बदलही 44 व्या घटनादुरुस्तीनेच केला आहे.
ठीक आहे, हे झालं कलम 358. मग कलम 359 कसं वेगळं आहे?
कलम 359चा आवाका जास्त मोठा आहे. यानुसार राष्ट्रपती एका विशेष आदेशाद्वारे
म्हणजे इथे आदेश लागतो?
हो, या आदेशाद्वारे कलम 20 आणि 21 वगळता इतर कोणत्याही मूलभूत हक्कांच्या अंमलबजावणीसाठी न्यायालयात जाण्याचा हक्क निलंबित करू शकतात.
एक मिनिट, म्हणजे एका केसमध्ये कलम 358 हक्कच निलंबित होतो आणि दुसऱ्या केसमध्ये कलम 359 हक्क असतो पण तो मागण्यासाठी कोर्टात जाता येत नाही. मी बरोबर समजतोय का?
अगदी बरोबर. हाच तो सूक्ष्म पण अत्यंत महत्वाचा फरक आहे. कलम 359 हक्क काढून घेत नाही, तर तो बजावण्यासाठी न्यायालयाचे दरवाजे तात्पुरते बंद करतं.
आणि तुम्ही म्हणालात कलम 20 आणि 21 वगळता.
हो, आणि हा सर्वात महत्वाचा अपवाद आहे. कलम 20 म्हणजे गुन्ह्यांसाठी दोषसिद्धीबाबत संरक्षण आणि कलम 21 म्हणजे जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्याचे संरक्षण.
हे दोन हक्क कधीही निलंबित होत नाहीत.
कधी नाही, कोणत्याही परिस्थितीत नाही. जीवनाचा हक्क हा अबाधित आहे.
आणि आता या भागातील शेवटचं कलम, कलम 360 म्हणजेच आर्थिक आणीबाणी.
हो, फायनान्शियल इमर्जन्सी.
याची गरज कधी भासू शकते?
जेव्हा भारताची किंवा त्याच्या कोणत्याही भागाची आर्थिक स्थिरता किंवा पत, म्हणजे फायनान्शियल स्टॅबिलिटी किंवा क्रेडिट, धोक्यात येतं, तेव्हा राष्ट्रपती ही आणीबाणी घोषित करू शकतात.
याला मान्यतेची प्रक्रिया काय आहे?
याला ही घोषणेनंतर 2 महिन्यांच्या आत संसदेच्या साध्या बहुमताने मान्यता लागते.
आणि ही किती काळ लागू राहते?
इथे एक वेगळी तरतूद आहे. एकदा संसदेने मान्यता दिली की आर्थिक आणीबाणी अनिश्चित काळासाठी लागू राहते.
म्हणजे तिला पुन्हा पुन्हा मान्यता घेण्याची गरज नसते?
नाही, जोपर्यंत ती मागे घेतली जात नाही तोपर्यंत ती लागू राहते.
आणि याचे परिणाम काय असू शकतात?
परिणाम खूप व्यापक असू शकतात. केंद्र राज्यांना आर्थिक शिस्तीचे पालन करण्यासंबंधी निर्देश देऊ शकते.
आणि सर्वात गंभीर परिणाम?
सर्वात गंभीर म्हणजे राष्ट्रपती सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांसह केंद्राच्या आणि राज्याच्या सर्व सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन आणि भत्ते कमी करण्याचे आदेश देऊ शकतात.
ही एक खूपच कठोर तरतूद आहे.
आहे, पण एक अभिमानाची आणि महत्वाची गोष्ट म्हणजे भारतात आजपर्यंत एकदाही आर्थिक आणीबाणी लागू करण्याची वेळ आलेली नाही.
हे खरं आहे आणि हे आपल्या अर्थव्यवस्थेची आणि लोकशाहीची लवचिकता दाखवतं.
बरोबर. चला, आता या संपूर्ण चर्चेतील काही गोल्डन पॉइंट्स पाहूया.
सांगा, पहिला पॉइंट कोणता?
पहिला पॉइंट, कॅबिनेट हा शब्द. हा शब्द संपूर्ण राज्यघटनेत फक्त आणि फक्त कलम 352 मध्ये एकदाच वापरला गेलाय.
खरंच? संपूर्ण राज्यघटनेत फक्त एकदाच? ही खरंच एक आश्चर्याची गोष्ट आहे.
हो, हा एक छोटा पण महत्वाचा तपशील आहे.
दुसरा पॉइंट काय आहे?
दुसरा पॉइंट आहे न्यायालयीन पुनर्विलोकनाबद्दल. आणीबाणीची घोषणा ही न्यायालयाच्या कक्षेच्या बाहेर नाही.
म्हणजे न्यायालय त्यात हस्तक्षेप करू शकतं.
हो, जर न्यायालयाला वाटले की घोषणा चुकीच्या हेतूने किंवा मनमानी पद्धतीने केली आहे, तर न्यायालय ती रद्द करू शकते.
आणि तिसरा, जो एक वैचारिक मुद्दा आहे.
तिसरा आणि सर्वात महत्वाचा पॉइंट, आणीबाणीच्या काळात मूलभूत हक्क मरत नाहीत, तर फक्त त्यांच्या अंमलबजावणीचा हक्क म्हणजे एन्फोर्समेंट तात्पुरता थांबतो.
हक्क अस्तित्वात असतो, पण तो मागण्यासाठी न्यायालयात जाता येत नाही.
अगदी. हा तोच सूक्ष्म फरक आहे जो आपण कलम 359च्या बाबतीत पाहिला.
आज आपण भारतीय राज्यघटनेतील सर्वात आव्हानात्मक पण तितक्याच महत्त्वाच्या आणीबाणी विषयक तरतुदींचा सखोल अभ्यास केला. कलम 352 ते 360, प्रत्येक कलम, त्यातील प्रत्येक अट आपण बारकाईने तपासली.
हो, लक्षात ठेवा, राज्यघटनेचा हा अभ्यास केवळ काही तथ्य लक्षात ठेवण्यापुरता नाही, तर या देशाची शासन प्रणाली आणि तिच्यातील संतुलन समजून घेण्यासाठी आहे.